तयारी चालू झालेली आहे.
माझी व्हिडिओ काहीतरी बनवणार आहे तिकडे किल्ला दाखवायला मला.
हे आमचे गणपतीचं बसायचं स्थान आहे.
कुठं मारतो तुझी?
इथून आम्ही आता आमची पोरं काहीशी गणपतीची तयारी करत आहेत डेकोरेशनसाठी.
कुठं मारतो?
हे जे आम्ही साहित्य आणले, बांबू
आमच्या विषयी परफेक्ट होतो ना.
हे आपल्याकडे
बरं, मी काय म्हणतो, इथे एक मार गुंजवाली, इथे एक मार गुंजवाली, अशी कर.
अरे येल्लो घे येल्लो.
खूप कामं करतात दिसतात त्याच्यातली पोरं.
सेंटरला घे आणि
अप्पा येल्लो आणि रेड घ्यायचा आहे.
लायटिंग पण काढलेली आहे, सो डेकोरेशन सामान काढलेलं आहे आम्ही.
तू रेड घेत जाऊ नको डायरेक्ट. हा तू घे आता. घे वड. अरे वड तू.
आमचा आप्पा डेकोरेशन करताना
घे आता.
काय करतो आपण नक्की डेकोरेशन ते नंतरच सांगू, आधी नाही सांगायचं.
हा, काय करतोय ते नंतरच सांगू आपण. पहिले कट कर ना.
हा, ते आमच्याकडे
<laughs>
बोलला बोलला मला की होती
आय चव्हाण बाला होते.
तो नाही बेडूक बेडूक पकडू.
बघ. हा ब्याला की बेकार बिया आहे.
एकामध्ये म्हणजे दंड गणपतीला मला
मला माहिती आहे, तो तरी बसणार तो. किती वेळा आपण त्याला खोललाय. तो आऊट काढल्यासारखं फायदाच नाही त्याचा. तो चिपकतो. एकदा एकदा त्यामध्ये अं, हे झालं की तो
अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. कोणीतरी अर्धी करा ग गोरी.
जास्त धार घे ना, मग लगेच येईल.
तर हे आतून डेकोरेशन चालू आहे.
नाही मारली तर काही मारली तर अशी नाही चांगला वाटणार.
हा काय मारतोय? काय मारतोय?
हा, अशी अशी हेवी हेवी हेवी.
काय हे? अरे एक गुजवलं खात्या.
काय गुंजावलं?
अरे कृष्णा, तू वायर दिली नाहीस रे.
कॉल देऊ, कॉल देऊ आहे.
अरे वायर तुला कधी दिले बाहेर खाली? हे बघ रे आमचं.
अजून काय अजून कापू काय?
होय गेला.
तू काय म्हणला?
खालून खालून तो खाल्ला पुरा.
थांब थांब, तू इथं टाईट नाही झाला ना,
काय बरोबर आहे.
टाईट.
पुढे घे जराशी.
अजून कापू.
आप्पा इथं डेकोरेशन करताना काहीचा आप्पाचा हातभार लागतोय इथे. <laughs>
ए अप्पा धर ना नीट.
हा हा धरला वा वा.
धारला बावा धारला.
आमचा आम- आमचा अप्पा.
करत आहोत.
ने डेकोरेशन आता
डेकोरेशन आता पार्ट वन, पार्ट टू तुम्हाला पुढच्या
चालू आहे, तयारी चालू आहे, तयारी चालू आहे.
थोडं मला पाणी भरून
कधी बारकी मारतो का मोठे मारतो मी काय करतो.
डेकोरेशन सर्व मी केलं असं दाखवते बघा. मी इथे दमून दमलोय असं झोपलेलं दाखव.
असं प्रकारचं डेकोरेशन चालू आहे. लास्ट फेरी आमची लायटिंगची चालू आहे. अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे.
मी कामं सांगितलं मला, डेकोरेशन मलाच करावं लागतं एकट्याला बोललो.
तुमचं डेकोरेशन करून आमचे मोठे बंधू झोपलेले आहेत.
डेकोरेशन करून लय दमलोय. डेकोरेशन आता शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे आणि असं चाललेलं आहे डेकोरेशन. मी इथं फुल पडलेलं आहे इथे खाली.
काय काम होतं का? अगोदर तूच केला असेल ना डेकोरेशन सगळं?
डेकोरेशन करून मी दमलोय, आता मी बसलोय. हे टाइमपास करून करून आता हे आता गेलेत आता तिथे फुल फायनल करून आता आलोय मी इकडे बसलोय मी आता. हे आदेश आर्किटेक्ट त्याने आम्हाला सांगितले तसं आम्ही केलाय.
बारमध्ये नका जाऊ. आयुष्याची किल्ली हातात असून मरण नका हो घेऊ. दवाखान्यात पोचण्याआधी शिडीवरती झोपून नका हो जाऊ. वसंत बोला.
ही चपली आरती करायची असते.
वरती ह्याला टीका बिका लावू
नाही नाही, मी नाही लावत बाकीच्याच गणपतीला.
आता सर्व इथे फासून ठेवते.
नाही.
मी ठेवून येते.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे
बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मोरया.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
पायी
हळू हळू चाला मुखाने
पायी हळूहळू चाला,
पायी
हे पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
आरती घेऊन यायचं त्या फोटो काढायला बांधलो.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती, हे गणपती बाप्पा,
तिच्या परी बत्ती लाव म्हणा. परत तू बघ दारा तू हिला कशाला
हे मंगलमूर्ती,
नाही.
पाये हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
मातीच बघतोय. तिथं घेतला. अगं माचीस बघतोय तो माचीस.
धर धर हे हे
तो अण्णांजवळ आहे.
हे पायी हळूहळू
घे पाणी घे ग.
तीन पाहिजे.
मोरया.
मोरया.
कनेक्शन देणार कुठे
मोरया. गेली बत्ती ना, जाऊ द्या.
हा काय मच्छिंद्र आला.
बापिया. वरडा व्हायचा गणपती जाऊ द्या करा.
हो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अरे तुमच्या आवाजापेक्षा माझ्या घंटीचा आवाज जास्त आहे.
बाबा
त्या अडकतात.
बाहेर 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 हे करू बघ.
कमी करा ना.
चल. हे दोन चार आहेत ना, हे जरा वरती आज लटकवून घ्या.
हे बाजूला सारखून ठेव.
हा मुलं आले हो. अगं हातात धरून द्या, हातात हातात धर ना त्या.
बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
आता कुणी इजवला अगरबत्त्या कुणी इजवणार?
मोरया रे बाप्पा मोरया रे.
कोण घेतला?
हो.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
ते पायाखाली काय तार आहे, तार काय ती तार काढ.
मोरया.
तार बाहेर आहे, तार आहे की बाहेर आहे?
वरचा केबल होता, केबल वर चढायचा.
हे महत्वाचं तर ते महत्वाचं.
भेटते का नाही?
ए, ए, बस, बस, साईडला.
हे हिला हिला खाली घे.
ये ए परी इकडे ये.
हे हिला घे, परीला घे, परीला.
याच वासन
ए लांबडा वासा ना तो एक टाका. त्यांची ती काठी आहे ना ती तशीच ठेवायची.
येतं रे
नेमदार.
बॅनर. आरती घेताय का तोपर्यंत? आरती घेऊन टाका नाही तर
राजू बोलला होता ना समय मला बोलला होता.
जाऊ ते संपलं काय?
दोन समय आहे.
गेलं तो पप्या हवे इथं आलाय.
संपला संपला.
कोण म्हणते?
वरती
.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती.